उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल संतोष क्षीरसागर पंढरपूरकर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री बद्दल मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आखाड्यावरली गर्दी थोडी कमी करा. तानाजी रामचंद्र झांबरे यांच्या 2500ची कुस्ती निकाली निघालेली आहे.
प्रशांत शिंदे, अरुण बोंगारणे कपडे काढा.
बाबा सुभेदार सुभेदार
प्रशांत शिंदे, अरुण बोंगारणे, सचिन ठोंबरे संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
सुभेदार तुकाराम आप्पासाहेब झांबरे सुभेदारांच्या हस्ते कुस्ती लागते. 2500 रुपये रकमेची.
संदीप मोटे, मनीष कुमार, नाता पवार आलाय का? ए पृथ्वीराज ये रे, ये इकडं,
हे थांबे.
ये इकडं.
योगेश मोहिते आला का? हात वरती कर. योगेश मोहिते हात वरती कर. आला का? चल की आतमध्ये, चल आतमध्ये कपडे काढून. विरुद्ध साहिल फुले आला का? साहिल फुले. ही कुस्ती डॉक्टर राम एक
कपडे काढून आत चला. एक नंबरचा पैलवान.
डॉक्टर राम शिवराम हंकारे आपण कुस्ती जोडण्यासाठी या. डॉक्टर राम शिवराम हंकारे आले का डॉक्टर साहेब?
काटा कुस्त्या, काटा कुस्त्या बघण्यासारखं मैदान, डोंगर सोनीचं मैदान.
अमोल झांबरे, अमोल वसंतराव झांबरे. शिवम चव्हाण आला का? संस्कार चव्हाण आला का? चला आतमध्ये. याची कुस्ती जोडण्यासाठी पंकज आबासाहेब जाधव, पंकज आबासाहेब जाधव कुस्ती जोडण्यासाठी या. कैलासवासीय आबासाहेब कृष्णा जाधव यांच्या स्मरणार्थ पंकज आबासाहेब जाधव यांनी 15,000 रुपये रकमेची कुस्ती जोडलेली आहे.
कृष्णा शेठ बोलवा. कृष्णा शेठ कुठे आहे? कृष्णा शेठ, हा यांना हे पैसे द्या, बक्षीस द्या यांचं. कृष्णा शेठ, कृष्णा शेठ, ए पृथ्वीराज इकडे, ए पृथ्वीराज, ए इथं बघ कृष्णा शेठ.
थोडी गर्दी कमी करा म्हणजे आम्हाला बी कुस्त्या दिसतात.
योगेश मोहिते या गावचा एक अस्सल हिरा, मानाचा तुरा, महाराष्ट्र चॅम्पियन आहे तो. आदरणीय योगेश मोहिते, डोंगरसोनीचं नाव या पोरामुळे प्रत्येक ठिकाणी घ्यावं लागतं.
साहिल फुले आला का? आता त्याचा प्रतिस्पर्धक आला नाही. एक नंबर साठी लढणारे पहलवान चला.
प्रशांत शिंदे आलेला, अरुण बोंगाडे आलेला. ही कुस्ती जोडण्यासाठी मच्छिंद्र भगवान झांबरे आपण आकड्यावरती या.